आज मी तुम्हाला एक गंभीर विषय बोलतोय. हल्ली शहरामध्येच नाही, इवन ग्रामीण भागामध्ये सुद्धा लहान मुलांमध्ये एक आजार वाढत चालला आहे आणि तो खूप कॉमन होत चालला आहे. त्या आजाराचं नाव आहे ऑटिझम. मराठीमध्ये त्याला स्वमग्नता म्हणतात. खरं तर लहान मुलांना त्यांना नावाने हाक मारली की ते लगेच रिस्पॉन्स करतात. साधारण एका वर्षाच्या वयानंतर मुलांना रिस्पॉन्स द्यायचं समजतं, पण ह्या मुलांना समजत नाही. त्यांना स्वतःची आयडेंटिटी क्रिएट होत नाही आणि ते सतत आक्रस्ताळेपणा करतात किंवा त्यांचं कोणत्याही गोष्टींमध्ये लक्ष लागत नाहीत, सतत अस्वस्थ असतात. तर ह्यामध्ये अशा पेशंट्सना, अशा मुलांना योग्य होमिओपॅथी उपचार 2 ते 3 वर्ष देणं फार गरजेचं आहे, तरच ते नॉर्मल इतर मुलांसारखे जगू शकतात. इवन बऱ्याचदा पॅरेंट्सना असं वाटतं की आपला मुलगा अस्वस्थ आहे हे त्याचा स्वभाव आहे, पण तो आजार नाही. त्यामुळे असे पालक डॉक्टर्सना भेट देत नाहीत, कन्सल्ट करत नाहीत. तर अशा पालकांना माझी विनंती आहे, आपल्या मुलांमध्ये आक्रस्ताळेपणा, चिडचिडेपणा, कॉन्सन्ट्रेशन नसणे अशा गोष्टींना आपल्या नजदीकच्या डॉक्टरांना अवश्य भेट द्या.